गणेशोत्सव अगदी दारात आला असताना रस्त्यांवरील खड्ड्यांचा प्रश्न मात्र अजूनही कायम आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे विभाग अध्यक्ष जयेश केवणे यांनी संबंधित यंत्रणेकडे पत्रव्यवहार करून उत्सवापूर्वी खड्डे भरावेत अशी मागणी केली होती. पत्रव्यवहारासोबतच फोनवरूनही तात्काळ काम सुरू करण्याचे आश्वासन देण्यात आले. मात्र प्रत्यक्षात जागेवर कुठलंही काम सुरू नसल्याचं दिसलं. पुन्हा संपर्क साधल्यानंतर माहिती दिली की आज जेसीबीओन रस्ता लेवल करण्यात येईल आणि उद्यापासून खड्डे भरण्याचे काम सुरू होणार आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभाग अध्यक्ष जयेश केवणे. अ, गोरेगाव ते ढवलेपाड्यापर्यंत नऊशे मीटरच्या रस्त्याचा आपण वारंवार पाठपुरावा करत आहोत, परंतु राजकारण्यांना राजकारण करण्यातच व्यस्त आहेत. इलेक्शन, पंचायत समिती, जिल्हा परिषद समोर येत आहेत, परंतु सर्वसामान्यांना जे त्रास होतात त्याच्यासाठी कोणीही उभं राहत नाही. तर सार्वजनिक बांधकाम विभागाची कालच आम्ही पक्ष संघटनेकडून भेट घेतली आहे. राकेशजी टेंबे होते, सुनीताजी परब आमचे तालुका अध्यक्ष, उपतालुका अध्यक्ष होते व मी आम्ही त्यांना लेखी पत्रव्यवहार केला आहे की गणपतीच्या अगोदर याच्यावर तोडगा नाही निघाला तर येथे रास्ता रोको आंदोलन होईल व त्याची प्रत आज पोलीस स्टेशनला सुद्धा देत आहोत.